एकोणतीस एप्रिल सोळाशे एकसष्ट शृंगारपूरचे सिंहासन खालसा केले. शृंगारपूरचा सूर्यराव सुर्वे जास्त शेफारला होता. आदिलशहाच्या हुकुमावरून त्याने राजांशी अकारण वैर धारण केले होते. संगमेश्वर इथं तानाजीकडून रस्ते दुरुस्तीचं काम सुरू असताना विनाकारण सूर्यरावाने तानाजीच्या छावणीवर रात्रीच्या सुमाराला हल्ला केला. पण तानाजीने क्षणात सावरून हल्ला परतवून लावला. महाराजांना हा प्रकार कळताच ते राजापूरला निघाले. तानाजीचा सत्कार केला, पण सूर्यरावाला अजून एक संधी द्यायची असं त्यांनी ठरवलं. त्यांनी सूर्यरावाला पत्र लिहून कळवलं की आदिलशहाच्या मदतीने तू पुष्कळ अपराध केलेले आहेत. संगमेश्वर इथं माझ्या सैन्यावर रात्री हल्ला केलास, तरीही अजून तू माझ्या पक्षात आला आणि माझ्या आज्ञांचे पालन केले तर मी तुला क्षमा करीन. अनेक वेळा महाराजांच्या पत्राला होकार देऊन देखील सूर्यरावाने स्वराज्याशी नेहमीच गद्दारी केली आणि शिक्षा म्हणून महाराजांनी अचानक पंधरा हजार खड्या स्वारांसह आपला मोहरा शृंगारपुरी वळवला आणि आजच्याच दिवशी म्हणजे एकोणतीस एप्रिल सोळाशे एकसष्ट रोजी शृंगारपूरचे सिंहासन लाथेने उडवून टाकले.